नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील anganwadi कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती तसेच राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील जे काही दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतर जे काही प्रकरणे आहेत त्यांना शासनामार्फत एकरकमी लाभ देण्याकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण शासन निर्णय हा आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील anganwadi कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एकरकमी लाभ देण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आलेला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक अठ्ठ्याण्णव ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीसचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जी आर आहे. मित्रांनो, चला तर संपूर्ण अपडेट आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. शासन निर्णय संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत anganwadi सेविका, मदतनीस व मिनी anganwadi सेविका या anganwadi कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस पासून ते ग्रॅज्युएटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणे एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भातील क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनमार्फत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण एकोणतीस कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही आपल्या anganwadi सेविका असणार आहेत, मदतनीस असणार आहेत व मिनी anganwadi सेविका असणार आहेत, ते anganwadi कर्मचाऱ्यांचे जे काही दिनांक एक चार दोन हजार बावीस पासूनचे जे काही ग्रॅज्युएटी लागू होईपर्यंत जे जो काही कालावधी होता त्यामध्ये सेवानिवृत्ती असणार आहे, तसेच मृत्यू असणार आहेत, तसेच राजीनामा असणार आहेत किंवा सेवेतून काढून टाकणे इत्यादी जे काही प्रकरणे आहेत त्या त्या सर्वांना एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आयुक्तालयाकडून संदर्भात दिन क्रमांक एक नुसार नमूद केल्यानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि त्यासाठी जो काही एकूण निधी जो काही असणार आहे तो म्हणजे की एकोणतीस कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे.
चल तर हा संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये आपण सं सर्वप्रथम लेखा शीर्ष पाहूयात. यामध्ये मागणी क्रमांक एक्स एक बावीस छत्तीस पोषण आहार शून्य दोन पोषक अन्न व पेय वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम शून्य आठ एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प शून्य आठ शून्य सात एकात्मिक बाल विकास सेवा योजना एल आय सी हप्ता अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस एकोणावीस त्रेसष्ट एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही होती दोन हजार पंचवीस ते सव्वीसमधील ती म्हणजे की एकूण बत्तीस कोटी एवढी ही होती. आणि यापूर्वी जी काही वितरित केलेली रक्कम जी काही आहे ती म्हणजे की यापूर्वी वितरित केलेली रक्कम काहीच नाही आहे आणि जे काही बत्तीस कोटी जे जो काही निधी होता त्यापैकी या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की एकोणतीस कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. anganwadi सेविका मदतनीस व मिनी anganwadi सेविका यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणांची कारवाई एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करावयाची असल्याने त्यानुसार एकरकमी लाभाच्या प्रस्तावांची परिगणना करून त्याचप्रमाणे संबंधित anganwadi कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी तत्काळ करावी. तसेच सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक क्रमांक दोनशे बा चोवीस ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक क्रमांक दोनशे पंधरा ऑब्लिक व्यय सहा दिनांक चार सात दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा वीस पंचवीस शून्य सात चौदा दहा शेहेचाळीस चोवीस दहा तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, हा जो काही जी आर आहे जर का हा तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संगणक संकेतांक आहे हा टाकून तुम तुम्ही डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथूनही तुम्ही याबद्दलची स सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.